बाजारामध्ये सध्या डाळिंबांना चांगली मागणी असून आवक कमी आहे आणि त्यामुळे डाळिंबांना सध्या प्रति क्विंटल 6,000 ते 9,000 रुपयांपर्यंत दर मिळतोय. पावसामुळे डाळिंब पिकाला फटका बसला आणि त्यामुळे पुढच्या काळामध्ये बाजारामधील डाळिंबांची आवक सरासरीपेक्षा कमीच राहण्याची शक्यता आहे. कोल्हापूर बाजार समितीमध्ये गुळाची आवक कमी होते. गुजरातमधून गुळाची मागणी कमी झाल्यामुळे व्यापाऱ्यांकडून गुळाची खरेदी सुद्धा कमी झाली आहे. त्यामुळे बाजारामध्ये गुळाचे दर स्थिर आहेत. सध्या गुळाला प्रति क्विंटल 4,000 ते 4,500 रुपयांपर्यंत दर मिळतोय. खानदेशामध्ये पपई लागवडीच्या क्षेत्रामध्ये वाढ झाली आहे. नंदुरबार जिल्ह्यामध्ये सुमारे 4,000 हेक्टरवर पपईची लागवड झाली आहे. तीनही जिल्ह्यांमध्ये एकूण 8,000 हेक्टरवर पपईची लागवड करण्यात आली आणि येत्या ऑगस्टमध्ये पपई पिकाच्या काढणीला सुद्धा सुरुवात होईल. लगीनसराई यात्रा आणि जत्रांमुळे लाल मिरचीची मागणी सध्या वाढलेली आहे. दुसरीकडे मिरचीची बाजारामधील आवक सरासरीपेक्षा कमी दिसते आहे आणि त्यामुळे मिरचीचे दर मागील काही आठवड्यांपासून टिकून आहेत. सध्या बाजारामध्ये लाल मिरची आणि वाण तसंच गुणवत्तेप्रमाणे 13,000 ते 21,000 रुपयांच्या दरम्यान विकली जाते. यवतमाळमध्ये खरीपाच्या तयारीची लगबग सुरू झालेली असून मशागतीच्या कामांना वेग आलेला आहे आणि वातावरण अनुकूल असल्यामुळे शेतकरी पेरणी आणि लागवडीपूर्वीची मशागत सुद्धा करताना पाहायला मिळतात. शेतकऱ्यांकडून यंदाच्या सहाय्यानं कामांना प्राधान्य दिलं जात आहे. वाशिम जिल्ह्यामधील शेतकऱ्यांनी मागेल त्या सौर कृषी पंप योजनेअंतर्गत मोठ्या प्रमाणामध्ये अर्ज केलाय. महावितरणकडे पैसे सुद्धा भरलेले आहेत. मात्र मागील 3 महिन्यांपासून वेंडर उपलब्ध होत नसल्यामुळे शेतकरी हतबल आहेत. पैसे भरून सुद्धा या योजनेचा लाभ मिळत नाहीये. लवकरात लवकर वेंडर उपलब्ध करून देण्याची मागणी सुद्धा होतीये. ठाणे जिल्ह्यामधील शहापूरमध्ये प्रथमच आंबा महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं. राज्य कृषी पणन मंडळाच्या वतीनं 18 ते 22 दरम्यान आंबा महोत्सवाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. विविध प्रजातींचे आंबे विक्रीसाठी ठेवले गेलेत आणि शेतकऱ्यांसह आंबा प्रेमींनी उपस्थिती लावली. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार योजनेमधून 47,000 हेक्टरवर फळबाग लागवड केली गेली आहे. वर्षभराच्या फळबाग लागवडीमध्ये 7 जिल्ह्यांनी उद्दिष्ट पूर्ण केलं तर कोकण, नाशिक विभाग लागवडीमध्ये आघाडीवर आहे. बहुतांश शेतकरी महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेमधून लागवड करतात. खानदेशामध्ये केळींच्या किमतींमध्ये प्रचंड वाढ झाली आहे. केळींचा किमान दर 2,900 रुपये प्रति क्विंटल पोहोचलेला आहे. परदेशामधून येणाऱ्या केळींची आवक कमी झालेली असून दरामध्ये सुद्धा वाढ झाली आहे.
बाजारामध्ये कारलं, गवार, मिरची आणि भेंडीची आवक मोठ्या प्रमाणामध्ये वाढली आहे, तर दुसरीकडे कांद्याची आवक घटलेली आहे. भाजीपाल्यांची आवक मात्र वाढली आहे, त्यामुळे भाव गडगडून गेले. बटाट्याची आवक स्थिर आहे आणि त्यामुळे गावामध्ये वाढ झाली आहे. गावात या बटाट्यांमध्ये भावामध्ये वाढ झालेली आहे आणि त्यामुळे चाकणच्या बाजारामध्ये एकूण 5 कोटी 40 लाख रुपयांची उलाढाल झाली आहे. रब्बी हंगामामधील बाजरी बाजारामध्ये आल्यानंतर दरांवर त्याचा परिणाम दिसतोय. बाजरीला सध्या उठाव सुद्धा चांगला दिसतोय. वाढलेल्या उत्पादनामुळे पुरवठा सुद्धा चांगला आहे आणि त्यामुळे वाढलेल्या मागणीचा बाजरीच्या दराला आधार मिळत नाहीये. बाजरीला सरासरी 2200 ते 2500 रुपयांचा दर मिळतोय. पिंपरी फळ बाजारामध्ये उत्तर प्रदेशहून येणाऱ्या लिचीची आवक झाली आहे. तसंच फणस देखील विक्रीसाठी दाखल झालेत. लिची परराज्यांमधून येत असल्यामुळे प्रति किलो 480 रुपयांनी विकली जाते. फणसाच्या गऱ्यांची 240 रुपये किलोनं विक्री सुद्धा होते.